नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green Gold Agri आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आज आहे 3 डिसेंबर आणि 3 डिसेंबरमध्ये आपल्याला आज कापूस गठांचे रेट जे आहेत हे आज उतरलेले आहेत. याचा परिणाम आपल्याला कापूस बाजारभावावर होऊ शकतो का, झालाय का, कापूस रेट किती आहे, किती कमी झालेत किंवा वाढलेत किंवा स्टेबल आहेत, याची माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल किंवा तुम्हाला कापूस बाजारभावाची अपडेट रोज पाहिजे असेल तर आजच आपल्या Green Gold Agri चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत नोटिफिकेशन बेल ऑन करा, म्हणजे आलेल्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. तर मित्रांनो, कापूस बाजारभाव गेली 15 दिवस किंवा साधारणतः 10 दिवसाचा जो कालावधी आहे, या 10 दिवसाच्या कालावधीमध्ये आपल्याला कापूस बाजारभाव चांगल्या प्रमाणात वाढलेले पाहायला मिळाले. काही दिवस असे पण आहेत की ज्याच्यामध्ये तेजी भरपूर प्रमाणात आली आहे, परंतु लोकल ठिकाणी बाजारभाव वाढले नाही आहेत. आता मात्र मार्केट आज काही कंडिशन थोडीशी वेगळी आहे, तर कंडिशन समजून घेऊया की काय कंडिशन आहे मार्केटमध्ये आणि त्याचा परिणाम आपल्याला कापूस बाजारभावावर किंवा लोकल मार्केटवर त्याचा परिणाम काही होणार आहे का हे जाणून घेऊयात. तर चला सुरुवात करूया आजच्या आपल्या व्हिडिओला. मित्रांनो, फक्त एकच विनंती असेल, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि समजून घ्या की बाजारभाव काय आहेत, म्हणजे तुम्हाला परत परत कोणाला विचारण्याची गरज नाही किंवा तुम्हाला वाट पाहण्याची गरज नाही पडणार. तर MCX जे आहे साधारणतः आज जवळजवळ 400 पॉईंट खाली आलेलं आहे 30 mmच्या धाग्यामध्ये. 29 mmचं मार्केट आज थोडासा एरर होता, त्यामुळं मार्केटचा एक्झॅक्ट काउंट आपल्याला समजलेला नाहीये, परंतु MCX market सुद्धा 400 पॉईंटनी खाली आहे. त्यानंतर ICA म्हणजे आपलं भारतीय बाजारपेठ जी आहे, तर भारतीय बाजारपेठेमध्ये सुद्धा 400 रुपयाची आज कमतरता आलेली आहे, म्हणजे मंदीमध्ये मार्केट थोडंसं चालू आहे. परंतु हे मार्केट जे आहे हे गठन मार्केट आहे आणि गठन मार्केटचा परिणाम हा आपल्याला लोकल मार्केटवर होत असतो. परंतु आजच्या परिस्थितीमध्ये थोडंसं वेगळं चिन्ह आपल्याला इथे दिसतंय, कारण लोकल बाजारामध्ये कापूस जो आहे, कापूस भाव पेटलेले आहेत, त्यामुळं इथं जरी 400 रुपयाची कमतरता आज झालेली असेल तरी सुद्धा कापूस भावामध्ये तुम्हाला बदल पाहायला मिळणार नाही. 29 mmचा कापूस धाग्याचा जर विचार केला तर 54,500 रुपये हे कालचं रेट होतं, कालचं मार्केट होतं, परंतु आज 400 रुपये कमी होऊन तो रेट 54,100 रुपये झालेला आहे. 29 mmचा धागा, 30 mmचा धागा आहे त्याच्यामध्ये सुद्धा कमतरता झालेली आहे, पण त्याचा अपडेट मी तुम्हाला इथं देत नाही, कारण 30 mmच्या धाग्याची लागवड शक्यतो शेतकरी करत नाहीयेत. मित्रांनो, 30 mmचा धागा जर तुमच्याकडे जिनिंग जवळ असेल तर तुम्ही या धाग्याची सुद्धा लागवड करू शकता, कारण याच्यामध्ये तुमचा फायदा आहे. इथं जर आपल्याला 7,000 मिळत असेल तर जवळजवळ इथं 7,400 रुपयापर्यंत दर हा पाहायला मिळतो. त्यामुळे शक्यतो 30 mmच्या धाग्याकडे लागवडीचा कल थोडासा वाढवा, कारण आर्थिकरित्या आपल्याला ती गरज आहे. तर आजच्या कंडिशनमध्ये 400 रुपये रेट उतरले, परिणामी आजचं जे मार्केट आहे 6,500 ते 7,700 रुपये आहे, म्हणजे याच्यामध्ये तुम्हाला एकही रुपयाचा कमतरता इथं जाणवणार नाही. रेट तोच आहे, रेट तो राहणार आहे, परंतु गठन मार्केटमध्ये कमतरता झालेली आहे. जर उद्याच्या मार्केटमध्ये सुद्धा जर हीच कमतरता परत पाहायला मिळाली तर होऊ शकतं की लोकल मार्केटमध्ये रेट हे उतरतील 100 ते 200 रुपयाप्रमाणे.
तर एकंदरीत रेंजचा जर विचार केला तर आपल्याकडं 6500 पासून 7700 रुपयापर्यंत आणि 7700 जो दर आहे हा सांगायची गरज नाहीये. अकोला साईडला हा रेट चांगल्यापैकी मिळतो. गुजरातमध्ये 6500 पासून 7600 पर्यंत, 7600 सुद्धा तिथं होत नाहीये, कारण तिथंही शेतकऱ्यांची तीच अवस्था आहे जी आपल्याकडे आहे. मध्य प्रदेशमध्ये सुद्धा 6500 पासून 7500 रुपयापर्यंत, पंजाब, हरियाणा आणि राजस्थान 6500 ते 7600. अगदी सेम परिस्थिती सगळीकडे आहे. उलट या परिस्थितीला आत्ताच्या कंडिशनला आपल्याकडे महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त रेट मिळतोय, खास करून अकोला अकोट बाजार समितीमध्ये. मित्रांनो, अशाच बाजारभावासाठी आपल्या Green Gold Agri चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेल ऑन करा आणि चॅनलला फॉलो करत राहा. धन्यवाद.